नमस्कार मंडळी, तर चला आज बनवूया मस्त पौष्टिक अशी खपली गव्हाची खीर. तर काय करायचं, एक वाटी गहू मी स्वच्छ धुवून घेतले होते आणि अर्धा तास तसंच ठेवून दिलं होतं त्याला. आता तसं केल्यामुळे काय होतं की त्याचं वरचे जे साल आहे ते निघून येतं पटकन. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बंद चालू करत मिक्सर आपल्याला हे असं फिरवून घ्यायचं आहे ओबडधोबड, म्हणजे एका गव्हाचे 2-3 तुकडे झाले पाहिजेत असं. आता ते कुकरमध्ये घ्यायचं आहे आणि तुम्ही डायरेक्ट पाकडून घेतलं तरी चालेल, पण पाकडून जर नसेल निघत तर असं एकदा पाणी टाकून असं धुवून घेतलं तरी चालेल. जे जे वरचे साल जे आहे ते वर पाण्यावरती तरंगतं. आणि धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे 3 वाट्या पाणी घालायचं आहे. म्हणजे 1 वाटी गहू होते तर त्यासाठी 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे मी. आता हा माझा कुकर लहान आहे त्याच्यामुळे जास्त पाणी घातलं की ते वर येणार, म्हणून मी 3 वाट्या पाणी घातले. तर तुम्ही जर मोठ्या कुकरमध्ये घेत असाल तर तुम्ही अजून एक अर्धी वाटी पाणी वाढवलं तरी चालेल. आणि चांगलं 8 ते 9 शिट्ट्या करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. शक्यतो कमी गॅसवरतीच ठेवा, कारण की पटापट शिट्ट्या होतील आणि खीर आपली शिजणार नाही. जे मीडियम ठेवायचा, जास्त पण कमी नाही ठेवायचा. आता खीर चांगली मऊसूद शिजलेली आहे. आता एका कढईमध्ये मी 1 चमचाभर तूप घेतलंय, त्याच्यामध्ये घालायचे खोबऱ्याचे तुकडे, ओल्या खोबऱ्याचे तुकडे आहेत आणि थोडेसे काजू बदामाचे तुकडे. आता हे चांगलं तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. चांगलं फ्राय झालं की याच्यामध्ये घालायचं शिजवून घेतलेली सगळी खीर. आणि दुसरीकडे मी एका गॅसवरती गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं, थंड पाणी घातलं की म्हणजे चव येत नाही एवढी, म्हणून गरम पाणी शक्यतो घाला आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता सुरुवातीला ही पातळच ठेवायची आहे, कारण की जसं हे थंड होतं तर तसं ती खीर घट्ट व्हायला लागते. आता 1 वाटी आपलं गहू होते तर त्यासाठी मी 1 वाटीच गूळ घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणजे तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही अजून थोडासा टेस्ट करून बघून घातला तरी चालेल. तर थोडंसं किंचित मीठ घालायचं चवीसाठी, गोड पदार्थ आहे त्याच्यामुळे थोडंसं मीठ तरी घातलंच पाहिजे. आता मिक्स करून घ्यायचं चांगलं. गूळ बघा चांगला विरघळलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचे थोडीशी जायफळ पावडर आणि थोडंसं मी विलायची पावडर घातलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये सुंठ पावडर हे पण घालू शकता. चांगलं मिक्स करायचं आणि 5 ते 6 मिनटं असंच आपल्याला शिजवू द्यायचं आहे ह्याला.
आणि ही खीर म्हणजे 2 दिवस चांगली राहते. जशी थंड होते तशी ही खूप चवीला लागते, चवीची खूप छान येते थंड झाल्यानंतर. तुम्ही दुधाबरोबर खाऊ शकता, म्हणजे ह्याच्यात जरी दूध घातलं तरी चालतं, पण आणि दूध जरी घालायचं झालं तर तुम्ही गरम दूध घाला, कारण गूळ घातलेला आहे. थंड दूध घातलं तर ते फाटू शकतं यासाठी, किंवा तुम्ही साईडला घेऊन त्याच्यामध्ये दूध घेऊन खाल्लं तरी चालेल. बघा रेडी आहे मस्त खपली गव्हाची खीर. व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. भेटूया अशाच एका नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.